राजवर्धन कदम पाटील जिल्हा अध्यक्ष, पुढच्या लाईनमध्ये वळसे पाटील सर्व बसले, डॉक्टर नाना दुसऱ्या लाईनमध्ये, अंतुले नाना अध्यक्ष होते आणि मी त्यावेळेला जिल्हा सरचिटणीस होतो. विषय निघाला की शिरपूर तालुक्याबद्दल काही बोलू नका, बाकीचा विषय निघाला किंवा तिथं आपलं कामाचं काही हे नाही, बाहीच्या ता- तालुका आहे. मी उठलो, त्यांना म्हटलं, अहो हे जे डॉक्टर हेमंत नाना सांगतात शिरपूरबद्दल बोलू नका, त्यांना विचारा की त्यांनी ती मही फोडलं नाही. आम्ही म्हटलं तीन जिल्हा परिषद, तीन पंचायत समिती जिल्हा परिषद निवडून आले, तुम्ही आम्ही गुंडा आणि असा काय आरोप करता? अहो म्हटलं तुम्ही अमरीश पटेलच्या बंगल्यावर आले, आमच्या साधी दखल घेतली नाही, आम्ही तुमची वाट पाहत बसलो. हं? तुमची दोस्ती आणि आमची कुस्ती, ते एकदम चुकली, असं काय बोलता म्हणे आम्ही तो. म्हटलं साहेब चुकू नका. मग त्यांनी म्हटलं की तुमचा जो रोष आहे तो मला मान्य आहे, याच्या पुढे माझ्याकडूनच काय, परंतु या आपल्या मंत्र्याकडनं किंवा कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी येईल त्याच्याकडनं अशी चूक होणार नाही. आल्यानंतर पहिले तुमच्या तुम्हाला भेटेल, तुमची दखल घेतील, मग पुढे तुमचं दिलगिरी मी व्यक्त करतो, तुमचं भावना. आणि दुसरी गोष्ट किस्सा सांगतो, असं त्यांच्याशिवाय तीन चार वेळा प्रसंग आला, पण आता संघर्षाचा आला. एकदा प्रसंग आला की इथं या याच्यामध्ये आपल्या मुकेश पटेल टाउन हॉलमध्ये विषय निघाला की कारखाना कोण कसं चालवतो, कोण कसं चालवतो. ते म्हणे आम्ही कारखाना चालवतो आणि तुमचे तर जागतिक नेते आहेत, ते कुठं काय कसं चालवतो तुम्ही विचार करा. मग मी उभा राहिलो, म्हटलं साहेब तुमच्या कारखान्याला किती टक्क्याने व्याजाने कर्ज घेतात आणि आमच्या टक्क्याचा विचार म्हटलं अमरीश पटेलला की किती टक्क्याने देत आहेत. ते म्हणे बसा. लक्षात आलं, मी बाहेर निघालो, त्यांनी बोलून घेतलं, तो कोण कोण होता बोला म्हणे. अहो तुमचं म्हणणं मला लक्षात आलं, मी अमरीश भाईशी त्या विषयावर चर्चा करेल आणि तुमचा प्रश्न तोडगा काढेल. म्हणजे एवढा उदात्त आणि याचा प्रगल्भपणा त्यांच्यात होता, हा त्यांच्यात एक महत्वाचा मुद्दा. पहाटे सहाला उठलं तर म्हणजे साहेबांकडनं घेतलेले त्यांनी तो म्हणजे गुण होता, म्हणजे पारंपरिक जो शिस्त आहे त्या पवार घराण्याला, पवार घराण्यात सर्व माणसं पाचला उठून कामाला लागून जातात. दादांचं त्यांच्यापुढे एक कडी होतं की ते सहाला सुरुवात करायची, सहाला त्यांचं कामाचं म्हणजे ते राजकीय सामाजिक कोणी म्हणून भेटायचं की त्याला न्याय देणं आणि जाणार मग त्याच असेल जायचा की दादा आपला न्याय देतो, असा हा कर्तृत्वान नेता आपल्यामधून निघून गेला, हे न भरून निघणारं दुःख आहे. त्यांचा घात कापघात पण सर्वसामान्य मनावर जो झालेला मोठा आघात आहे हे तर सर्वांनाच मान्य करावं लागेल. मी व्यक्तिगत आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद. ओम शांती.